रायगड जिल्हापरिषदेचे माजी सदस्य विलास नारायण फडके यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच नागरिकांप्रती सामाजिक बांधिलकी जपत विहिघर पनवेल येथे उत्साहात साजरा करण्यात आला.
Birthday, Vilas Phadke. Happy birthday to you. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप ही हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday. त्यांच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या आई, त्यांचे वडील, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांची मुलगी, त्यांचे नातू, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी विलास फडके यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांचंही मनापासून आभार मानतो, कारण आपणही आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी विलासदादांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. त्यांचा मुलगा विवेक फडके हा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचंही मनापासून कौतुक आहे. आपल्या पित्याचं औक्षण या ठिकाणी तो आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपतो आहे. कांताताईंनी दीर्घायुष्याची प्रार्थना केलेली आहे भगवंताला, विलास फडके आपल्याला उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या हातून जनतेची सेवा अशा रीतीनं सदोदित सदोदित घडत राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. परोपकाराचा घेऊन वसा चालता तुम्ही कर्तव्यपथी, परोपकाराचा घेऊन वसा चालता तुम्ही कर्तव्यपथी, मृदू स्वभावे आपण आपुल्या जोडली ऐसी अनंत नाती. पददलितांचे दुःख जाणून सावध.
खरं तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना समाजा म्हणजे समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या वृत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा पन्नासावा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. ह्या या कार्यक्रमा कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे.
संपूर्ण अ, पनवेलमध्ये आज अ, तुम्ही विद्यार्थ्यांना अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, वह्या वाटप केलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
खरं तर काय शिक्षणाची आज गरजच आहे आणि ब बरीचशी ग- गरीब गरजू अ, या वह्यांची त्यांना अ, नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला अ, शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही अ, पूर्ण शाळे ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा अ, वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही अ, अ, भेटीस नेला.
सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले? सकाळपासून कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले?
सकाळपासून अ, आरोग्य शिबिर असेल, चष्मे, अ, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे अ, मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा फ्री होतील. पुन्हा अ, आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला तो खूप मतलब म्हणजे अ, एकदम अ, अ, या- उद्देश याच्यातच झाला, म्हणजे काय बोलतात तो जोरातच झाला, जोशानेच झाला.
अनेक स्तरातून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा येत आहेत, मेसेज असेल, काही कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, तुमचे चाहते तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज येत आहेत.
अ,
काय सांगाल त्या चाहत्यांना?
खरोखर अ, त्यांना मी अ, धन्यवाद देईन. अ, माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव अ, देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण अ, हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी अ, बाईट घेण्यासाठी यावा लागला. एवढी म, कार्यकर्त्यांची रीग आहे आणि खरोखर म- मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक अ, कुठल्याही पक्षाचे असोत पण त्यांना मी अ, धन्यवाद देईन का त्यांनी मला मला भरभरून आनंद दिला.